हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज तुम्हाला अंड्याचे आपे बनवून दाखवणार आहे. हे बघा, आता यासाठी मी तीन अंडे घेतले आहे. हे रेसिपी छान मुलासाठी खूप कामी येते, कारण मुलांना असे अंड्याचे प्रकार खूप आवडते. झाले 3 अंडे. आणि यासाठी असं खूप बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा. हे बघा, असा बारीक. आणि आता यामध्ये आपण ॲड करू कांदा आणि हिरवी मिरची आहे, बारीक बारीक कट करून घ्यायची अशी. आणि सांबार पण असा बारीकच, सर्व वस्तू बारीकच कट करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला आप्यामध्ये शिजले पण पाहिजे हे. आणि हे टोमॅटो आहे. आता यामध्ये आपण थोडं तिखट ॲड करू आवडीनुसार. छोटे मुलं राहिले तर तिखट ॲड करायची काही जरूरत पण नाही. थोडंसं 1-2 मिरची टाकायची बारीक चिरून, नाहीतर मग तिखटच टाकायचं. थोडी हळद आणि चवीनुसार मीठ. आणि आता मी हात धुवून येते. आणि याला असं छान असं हे बॅटर बनवून घ्यायचं, असं मिक्स करून घ्यायचं आहे. नाश्त्यामध्ये छान नाश्ता होऊन जाते असं. आमलेट आणि अंडा ब्रेड आपण नेहमीच खात असतो. असं एखादी वेळ असं आप्पे बनवून पाहायचे अंड्याचे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. हे बघा, आपे पात्र आपण ठेवलेला आहे आणि गॅस चालू केला आहे. गॅस आहे ना पूर्ण स्लो ठेवायचा आहे, कारण मध्ये मध्ये पूर्ण जळून जाते. आणि याला असं तेल लावून घ्यायचं आहे, असं छान तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपले आपले चिपकत नाही. आमच्याकडे चालत असते असं अंड्याचे आप्पे. असं पूर्ण छान असं तेल लावून घ्यायचं आहे.
आणि यामध्ये आता आधी मध्ये नाही ॲड करायचं आहे आपल्याला हे बॅटर साईडने, कारण तर मध्ये मग खूप जाळ लागते ना, मग जळून जाते. पण गॅस स्लोच ठेवायचा आहे, अंड्याचं लवकरच बनून जाते. आणि खूप जास्त ॲड नाही करायचं, कारण तर खूप फुगते. मी पूर्ण ॲड करून देते. हे बघा पूर्ण ॲड झाले. आणि याच्यावर आता आपण झाकण ठेवायचं आहे, स्लो आचेवर त्याला पकू द्यायचं आहे. 1 मिनिट झाला आहे, 1 ते 1.5 मिनिट बघू आपण. हे बघा मधात टमक फुगले, कारण मधात जाळ लागत आहे ना. पलटवून घेऊ आपण या साईडने, पूर्ण पलटवून घेऊ. या साईडने पण थोडं झाकण ठेवून आणखी 1 मिनिट होऊ द्यायचं आहे. हे बघा 1 मिनिट झालेलं आहे. बघा आपले आप्पे अंड्याचे सुंदर छान झाले. आता हे पकले पण आहे. बघा असे झाले. आता गॅस बंद करते मी, काढून घेते एका प्लेटमध्ये. सकाळच्या नाश्त्याला. आणि तुम्ही हे टोमॅटो सॉस सोबत पण खाऊ शकता, चटणीसोबत, कशासोबत खाऊ शकता, असे पण खाऊ शकता. हे बघा छान झाले आणि छान पण निघले. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या प्रकारचे अंड्याचे अप्पे ट्राय नक्की करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघा छान, हे बघा.